36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील लोहगाव येथे राष्ट्रीय संत गाडगेबाबा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. गाडगे महाराज हे गाडगेबाबा म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्र राज्यातील एक कीर्तनकार, संत आणि समाजसुधारक होते. संत गाडगे महाराजांचं पूर्ण नाव डेम्पूजी झिंगराजी जानोरकर होतं. त्यांच्या वडिलांचं नाव झिंगराजी राणोजी जानोरकर तर आईचं नाव सखुबाई झिंगराजी जानोरकर हे होते. त्यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी शेणगाव, महाराष्ट्र येथे झाला. समाज प्रबोधन करण्यासाठी ते विविध गावांना भटकत असत. आपल्या कीर्तनातून समाजातील दांभिकपणा, रूढी परंपरा यावर ते टीका करत समाजाला शिक्षणाचं महत्त्व पटवून देताना स्वच्छता आणि चारित्र्य यांची शिकवण गाडगेबाबा देत होते. गोरगरीब, दीनदलित यांच्यामधील अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता यांचे उच्चाटन करण्यासाठी तळमळीनं कार्य करणारे ते समाजसुधारक होते. संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त लोहगाव येथील राधाकृष्ण अहिरे यांनी पूर्ण गावासाठी जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. यावेळी संभाजीनगर येथील काही प्रतिष्ठित वेगवेगळ्या डिपार्टमेंटची पाहुणे मंडळी उपस्थित झाले होते. यावेळी त्यांचा सत्कारही करण्यात आला होता. भरत अहिरे, शरद अहिरे, सुनीलजी फेफले, डॉक्टर धनराज राठोड, मेटे sir, Pradeep Burkul, Gavhane sir, Amar Kayastha, professor Jagtap sir, Vishal Deshmukh, Ganesh Menon sir, Vinayak Yawal sir, Anil Bhusari साहेब व गावकरी मंडळी उपस्थित होते.
आहे. आपण भरपूर वेळापासून एका जागेवर उभे आहोत. मी थोडक्यात दोन शब्दामध्ये मी बाबांचं कार्य तुमच्या समोर सांगेन. बाबा आणि संत, संत हा ईश्वरांचा अवतार असतो, म्हणून आपण संतांच्या चरणी आपण नतमस्तक होतो. जर आपण संतांच्या चरणी नतमस्तक झालो तर आपले जी भक्ती आहे ती ईश्वरांच्या पायापर्यंत पोहोचते. बाबांचं कार्य हे स्वातंत्र्यापूर्वीचं होतं. बाबांचा जे कार्यकाळ राहिला आहे, 70 ते 75 वर्ष बाबांनी जे कार्य केलं, एक आपल्यासारख्याच एक सामान्य शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांची परिस्थिती खूप हालाकीची होती. मग शिक्षणासाठी त्यावेळेस साधनं नव्हते. ते मामाच्या घरी गेले. मामांची शेती भरपूर असल्यामुळं ते मामाच्याच गावामध्ये लहानचे मोठे झाले. पण त्यांना ज्या समस्या जाणवल्या, सगळ्यात पहिली समस्या अशी जाणवली की त्यांचे वडील व्यसनाधीन होते. त्यांनी व्यसनाधीनामुळे ते वडिलांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या त्या कारणामुळे त्यांच्या मनावर परिणाम झाला आणि त्याच्यातून ते समाजकार्यामध्ये वळले. आज अनेक शेतकरी आत्महत्या करीत आहेत, कर्जबाजारी होत आहेत. हे विचार त्यावेळेस गाडगे बाबांनी 1930 साली सगळ्या समाजासमोर सांगितलं होतं, बाबा रे, सावकाराकडे जाऊ नका, सावकाराचं कर्ज घेऊ नका, डोक्यावर ओझं घेऊ नका आणि आपला स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. जे गरीब आहे त्या गरिबांना कशी मदत होईल, जे शिक्षणापासून वंचित आहे शिक्षणाचा त्यांना अधिकार कसा मिळेल, ज्या लोकांना अन्न भेटत नाही, जेवण भेटत नाही त्यांना जेवण कसं भेटेल, ज्या दीनदुबळ्यांच्या अंगावर कपडा नाही आहे त्यांना कपडा कसा बनल, जे रंजले गांजले हे त्यावेळेस त्यांनी कीर्तनातून अनेक गावोगाव फिरून त्यांनी त्यांचे विचार मांडलेले आहेत आणि त्यांचं कार्य आपल्या शब्दात सांगून पूर्ण होणार नाही, तर प्रत्येकाने आपण ते आपल्या मनात बिंबवलं पाहिजे, आपल्या आचरणात आणलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण हे त्यांचं कार्य आपल्या आचरणात आणू त्यावेळेस समाजामध्ये समाज सुधारणा होईल. आणि थोडं प्रत्येकाचं जसं समाजाचं आपल्याला देणं लागतं तसंच आपण आपलं काही ऋण आहे बाबांचं आपल्यावर, तर सगळ्यांनी आपण सुद्धा एक समाजकार्यामध्ये काही ना काही वारसा त्यांचा पुढे घेऊन जावा, तरच खऱ्या अर्थाने आपण त्यांची जयंती साजरी केल्यासारखी होईल. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.